Ahilyanagar शहरालगत असणाऱ्या केडगाव पंचक्रोशीतील प्रसिद्ध असणारे श्रीमंत सद्गुरू शंकर बाबा मठ या ठिकाणी गुरुदत्त जयंती निमित्ताने सप्ताह आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. Ahilyanagar शहरालगत असणाऱ्या केडगाव पंचक्रोशीतील प्रसिद्ध असणारे श्रीमंत सद्गुरू शंकर बाबा मठ या ठिकाणी गुरुदत्त जयंती निमित्ताने सप्ताह आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच अनुषंगाने दत्त जयंतीच्या निमित्ताने शिवाजीनगर, भूषणनगर, दत्त चौक, भंडारी चौक यांसह परिसरातून भव्य अशी गजारूढ दत्त महाराज यांचा पालखी मिरवणूक सोहळा काढण्यात आला. या मिरवणुकीत घोडे, हत्ती, रथ यामध्ये गुरुदत्त तसेच शंकर बाबा मूर्ती ठेवल्यामुळे मिरवणुकीचे आकर्षण ठरले. या मिरवणुकीत प्रभात बँड पथक आणि डीजेच्या तालावर महिलांसह पुरुषांनी शंकर बाबा आणि गुरुदत्त यांच्या गाण्यांवर भाविक मंत्रमुग्ध झाले. या निमित्ताने पहाटे चार वाजता महाराजांचा लघुरुद्र अभिषेक पारायण पार पडले. गुरुदत्त जयंतीच्या निमित्ताने शिवाजीनगर श्रीमंत सद्गुरू शंकरबाबा मठ या ठिकाणी सहा हजारांपेक्षा जास्त सेवेकरी यज्ञ सेवेसाठी बसले होते. शंकरबाबा आणि गुरुदत्त यांच्या दर्शनासाठी राज्यभरातील पस्तीस ते चाळीस हजार भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला, अशी माहिती महाराजांनी दिली आहे. या कार्यक्रमानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती त्यांनी दिली आहे.
आज श्रीमंत सद्गुरू शंकर शंकर महाराज मठ केडगाव Ahilyanagar येथे सतत अकरा दिवसापासून गुरुचरित्र आणि दत्त जयंतीचा सप्ताह आपला चालू होता. हर दररोज पालखी सोहळा व्हायचा आणि आजच्या भव्यदिव्य अशा प कार्यक्रमाची रूपरेषा होती. आज सकाळी पहाटे चार वाजता महाराजांचा लघुरुद्राभिषेक झाला. लघुरुद्राभिषेकानंतर श्री भव्यदिव्य असा महादत्तयाग सोहळा झाला. संक्षिप्त गुरुचरित्राचे सहा हजार एक पारायण झाले महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आणि जवळ सहा हजार लोक यज्ञसेवेला बसलेले होते आणि तसेच कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार लोक ह्या या कार्यासाठी यज्ञसेवेसाठी म्हणजे दिवसभरच्या कार्यक्रमासाठी महाराजांच्या कृपेने दत्त जयंतीच्या सोहळ्याला आले होते. तसेच आजचे मिरवणुकीचं विशेष म्हणजे आज गजारूढ दत्त महाराजांची मिरवणूक सोहळा होता आणि भव्य दिव्य असा म्हणजे त्यात बग्गी, घोडे तसेच पारंपरिक वाद्यापासनं सगळे पारंपरिक वाद्यापासनं लेझिम, ढोल, डीजे बँड सगळंच पारंपरिकपासून अपारंपरिक वाद्यांकडे सगळ्या महाराजांच्या भव्यदिव्य मिरवणुकीचा ताफा मंदिरात आल्यानंतर दत्तश्रींचा जन्मसोहळा भव्यदिव्य प्रमाणात फार मोठ्या उत्साहात झाला आणि तसेच हा सोहळा झाल्यानंतर आता महाप्रसादाचा यथासांग लोक लाभ घेत आहे. असंच अखंड दत्त महाराजांची कृपा समस्त भक्तांवर राहो. आणि तसेच काशीचे, अयोध्याचे यती महाराज आजही ते सकाळी अ, येऊन गेले. त्यांची उपस्थिती आज अचानक लाभली. त्यांनी अने अनेकांना अखंड आशीर्वाद दिले. असा जल्लोषात, आनंदमय वातावरणात आणि श्रीमंती थाटात असा महाराजांचा कार्यक्रम पार पडला. जय शंकर.
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahilyanagar.